शिक्षण परिषदेसाठी उपस्थित असणाऱ्या सर्व शिक्षकांचं केंद्रप्रमुख आगलावे सर आणि या शिक्षण परिषदेला उपलब्ध असणारे, आपल्याला मार्गदर्शन करणारे तज्ज्ञ मार्गदर्शक, सर्व घटक शाळेचे मुख्याध्यापक, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, सर्व सन्माननीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपण या शिक्षण परिषदेची सुरुवात करत असताना सर्वप्रथम आपण राष्ट्रगीताला सुरुवात करणार आहोत.
सबसे पहले मैं भारत माता ने जिन महान व्यक्तियों को जन्म दिया है, जैसे कि डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर, उनको प्रणाम करता हूँ. महान राजाओं को जन्म दिया है, जैसे कि शिवाजी महाराज, उनको प्रणाम करता हूँ. जैसे कि महान कवि कालिदास, कवि कबीरदास, कवि तुलसीदास. कॉमर्स, साइंस, तीन फैकल्टी चलते, आर्ट, कॉमर्स और साइंस तीन चलते. अब ऐसे नहीं चलने वाले. एक आध विद्यार्थी को नौवीं में भी लगा या 10वीं में उसे ऐसा लगा कि मुझे जापानी लैंग्वेज सीखनी है, तो नौवीं का कक्षा विदेशी लैंग्वेज चुन सकता है. समझो छठी कक्षा में छात्र गया है, उसको लगा कि मुझे भारत की एक अलग लैंग्वेज सीखनी है, जैसे तमिल, कर्नाटकी, बंगाली, ऐसी कौन सी भी लैंग्वेज, तो वो सीख सकता है. और कक्षा 6 से लेकर 8 तक टेक्नोलॉजी पर भर दिया गया है. मतलब विद्यार्थी शिक्षा, अब किसी को लगा कि मुझे तो वो बढ़ई का काम करने का है, कक्षा में ऐसे दो चार विद्यार्थी होते हैं कि जो बढ़ई का बहुत ही सुंदर काम करते हैं या अन्य कोई कला में दूसरा सुंदर काम करते हैं. अगर वो उस प्रकार का विषय लेना चाहते हैं तो वह उस प्रकार के चेंजेस उसको वहां पर मिल जाएंगे, वो ले सकता है. उसको किस किस बात में उसको रुचि है, क्या मैं कर सकता हूं. ज्योग्राफी भी पढ़ना है, मराठी भी पढ़ना है, हिंदी भी पढ़ना है, संस्कृत भी पढ़ना है, या 11वीं भी चला गया समझो साक्ष्य तो छात्र, तो उसको भी वहां पर ऐसा उसको चॉइस दिया गया. एक विषय ज्योग्राफी रख सकता है, दूसरा हिस्ट्री, और ग्रेजुएशन रहेगा 4 साल का.
4 साल का ग्रेजुएशन उसे पूरा करना पड़ेगा। अगर कोई चाहता है तो 3 साल का भी कर सकता है। उसको नाम दिए गए हैं, जैसे कि फर्स्ट ईयर में है तो उसे डिप्लोमा कहा है, थर्ड ईयर में है तो उसे डिग्री कहा है, ऐसे नाम दिए हैं उन्होंने। कक्षा 12वीं के बाद 3 साल की भी डिग्री ले सकता है, मगर वो खाली डिग्री रहेगी और 4 साल कंप्लीट करता है तो वो रिसर्च डिग्री रहेगी। 4 साल अगर वो पूरा करता है तो समझे जाए।
करणे. आपण ज्या अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी प्रत्येक वर्गाच्या अध्ययन निष्पत्ती आणि त्याचं पुस्तक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तर पोहोचलेलं आहेच, परंतु प्रत्येक पाठ्यपुस्तकाच्या सुरुवातीलाच त्या अध्ययन निष्पत्ती त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्या पद्धतीनं त्या गोष्टीचा जर विचार करून आपण जर अध्यापनामध्ये जर आपण त्या पद्धतीनं बदल केला तर निश्चित विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास त्या माध्यमातून होणार आहे. अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणारी ही चाचणी आहे असा त्यामागचा उद्देश आहे. राष्ट्रीय संपादनोक सर्वेक्षण नास, ज्याला आपण ही सुद्धा परीक्षा बऱ्याच शाळेवर घेण्यात आली आहे, त्याची संपादनूक वाढवण्यासाठी त्या दृष्टिकोनातून मदत होईल. अध्यापनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे व अंमलबजावणीस दिशा प्राप्त होईल. इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनूक स्थिती समजण्यात मदत होईल. त्या दिवशी जे आमचं प्रशिक्षण झालं, किमान आपला तालुका तरी जिल्ह्यामध्ये क्रमांक 1 ला यावा अशी त्यांची अपेक्षा आहे. विभाग, राज्य हा नंतर ऊसतोड कामगार आहेत आणि त्या कामगार जरी ऊसतोडीसाठी गेले तरी विद्यार्थी या ठिकाणी राहून आपली शाळा त्या ठिकाणी करत असतात. त्या माध्यमातून आपण अतिशय विद्यार्थ्यांना जर मार्गदर्शन केलं तर एक सुंदर मुलाखत विद्यार्थी त्या ठिकाणी घेऊ शकतील आणि आपले अनुभव सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त करू शकतील. परिसरातील प्राणी, पक्षी, झाडे, झुडपे याविषयी माहिती सांगा. जाहिरात वाचा व प्रश्नाची उत्तरे द्या. अनुभवलेल्या विषयावर निबंध लेखन लिहा किंवा निबंध लेखन करा. नदीला आलेला महापूर, आठवडी बाजार आणि आवडता सण असे आवडते.
तर त्या मग अंमलात कशा आणायच्या, तर त्याच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी कार्यपद्धती बनवून दिली आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मूल्यमापन करायचं आणि या अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्यांमध्ये किती रुजल्या, किती प्रमाणामध्ये त्या विद्यार्थ्याच्या ह्याच्यामध्ये हे झाल्याची पडताळणी या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनामधून घ्यायची. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन ही संकल्पना आपण दररोज आपल्या शाळेमध्ये राबवतो, ती आकारिक मूल्यमापनाच्या माध्यमातून. कारण सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनामध्ये संकलित मूल्यमापन हे वर्षभरातून फक्त दोनदा होतो, एक प्रथम सत्रामध्ये आणि द्वितीय सत्रामध्ये.
परंतु आकारिक मूल्यमापन हे वेगवेगळ्या साधन तंत्राच्या माध्यमानं आपण दररोज विद्यार्थ्यांचं करत असतो, त्याच्या नोंदी ठेवत असतो. आणि हे आकारिक मूल्यमापन किती प्रमाणामध्ये साध्य झालं आहे, आकारिक मूल्यमापनाचा हेतू किती प्रमाणामध्ये साध्य झालेला आहे, हे आपल्याला या संकलित चाचणी 1 आणि 2च्या माध्यमातून पडताळा करून पाहायचा आहे. सरांनी मगाशी सांगितलं की ह्या जी तुमची परीक्षा होणार आहे, सूर्यवंशी सरांनी सांगितली नास, आता नोव्हेंबर महिन्यामध्ये नासची परीक्षा होणार आहे. मग ते नॅशनल अचिव्हमेंट सर्वे होणार आहे, त्याच्यासाठी मुलांना तयार करण्यासाठी आपण शाळेवर जी काही संकलित चाचणी आपल्याला होणं अपेक्षित आहे.